पण हरिश्चंद्रगड म्हटलं ना की काहीतरी वेगळं भेटायला भेटतं आणि त्यामध्ये ना नवीन माझं मंदिर बघताय ना, सिरियसली पाठीमागचा नजारा एवढा भयानक आहे ना, आई शपथ. हरिश्चंद्रगडावर येण्याची खूप दिवसापासून इच्छा होती माझी आणि ती आज पूर्ण झालेली आहे. हा मंदिर एवढा अति प्राचीन आहे की चार साडेचार हजार वर्षापूर्वीचा, तरी पण आज पण वाटतच नाही की हा एव-, इतका जुना आहे. बापरे, मी पाहिलेला सगळ्यात भयानक आणि माइंड ब्लोईंग दृश्य म्हणजे कोकणकडाचा. आई शपथ, काय नजारा होता तिथला. चला मग भेटूयात. फायनली खूप दिवसापासून इच्छा होती की हरिश्चंद्रगड बघायची आणि जेव्हा साक्षात असं बघतो ना की खरंच आज हरिश्चंद्रगड बघायला आलोय, आई शपथ काय फिलिंग आहे ना इथली आज, बापरे. तरी यायला उशीरच झाला कारण दुपारचे बारा एक वाजलेत आणि भूक तर आपली पलटण आहे. कशी आहे पलटण आपली? चला मग हे चल रे. हा ना. ओके, इथून बेस कॅम्प चालू होतो, लगेच आपण स्टार्ट करणार आहे थोड्या वेळात. तरी ट्रेक चालू झालेला आहे, तुम्ही बघताय जसं की सगळेजण चालू लागलेत आणि एवढा काही हार्ड नाही, पण जसं आता रोडवर दिसतं कंटिन्यू जर पाऊस असला ना कुठे ना कुठं त्रास होईलच चालायला, त्यामुळे ओके चला ठीक आहे मग भेटू.
नीचे जगह नहीं मिली क्या? हळू हळू.
अरे चल ना लवकर.
बोले नाच करते काय यावं लागते पळून गेले
हरिश्चंद्रगड.
ए पडला पडला रे, हळू चल रे.
सावकाश, सावकाश, रे.
खोटं बोलायचं नाही.
बोलायचं नाही.
कॉपी करायची नाही.
तर गाईज, सध्या रात्री एक पडले आता.
आता तर स्टार्टिंग आहे, हळूहळू
आता आता स्टार्टिंग आहे गाईज.
हळूहळू एक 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 पडायला सुरुवात झाली.
तर गाईज मी चारशे घालले
मिंजी
गांडर म्हणजे सुख
गांड्याचे पाणी निघालं.
पा पाणी सुटलं जाऊ पाणी
एवढं काय अवघड नाही, फक्त जरा जरा जिरते चांगलीच जेव्हा पाऊस पडतो तेव्हा.
एकदम खतरनाक जिरते गाईज.
हा आता तर चालू गेलंय, अजून खूप आहे.
इथं येऊन का जबरदस्त फाटले गुडघ्यामधली मिंजी सगळे सुकले
हा सुकले
सुकले नाही.
हे आम्ही बी लेवरे अंगे रे ना. कशी भयंकर ट्रेकिंग आहे रे.
भारी झालं, पाऊस चालू नाही अजून. पाऊस असता तर ट्रेक खूपच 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 अवघड झाला असता.
लय वरती आलेलो आपण गाईज. हे तर काय नाही, टेलर आहे, पिक्चर आली आजी बाकी आहे.
ओके, त्यामुळे थ्रिल करण्यामध्ये तर मजा वेगळीच असते.
तर बरोबर कुठे गेले आपले?
ओके,
छे छे
नहीं भाई, कैसा लग रहा है भाई?
बोला ब्रो.
हाँ
अभी तो अच्छा लग रहा है, इसके बाद का पता नहीं.
भाई, तेरे को घाम नहीं आ रहा है क्या? <laughs> हे जास्त काय अवघड नाही, फक्त जरा जरा दम येईल आणि जरा जरा घाम निघेल.
हो हो, हे नाही,
<laughs> हा फक्त जरा जरा, जास्त काय नाही.
थोडं जास्त झालंय, ठीक आहे.
काय फक्त जरा जरा घाम येईल, पडलं तरी चालेल, मजा असते.
हम्म
काय जितक्या अवघड गोष्टी करसाल ना लाईफमध्ये तेवढं सुख जास्त भेटेल.
डबल
अप्रतिम असा नजारा हरिश्चंद्रगडाचा.
हो,
अजून आहे वेळ, फक्त आता तरी चालायला सुरुवात केली. हाय हे आम्ही कुठं राहिला?
इथंच आहे ना ब्रो.
हा चला, गर्दी तरी खूपच आहे, संडे आहे ना आज, त्यामुळं.
एक बंद कर.
तुम्ही जसं बघताय ना काय खूप जाम भिजलेलो आहे.
चालू चालू हालत आमची कशी झाली.
हा आणि आमचे दोन कॅन्टर आहेत काय, हे आपले सच्चे साथीदार.
हा मग
जास्त काय अवघड ट्रेक नाही अजून, काहीच अवघड ट्रेक नाही अजून, लय पुढे जायचंय. चांगल्या चांगल्या तरी पण म्हणतोय अवघड ट्रेक नाही. <laughs> भिजलोय, मजा येते पण फिरायला. आणि जसं बघतोय ना व्ह्यूज एवढा तर खतरनाक आहे ना यार, आई शपथ, असं वाटतंय की पैसा वसूल ट्रिप आहे, पैसा वसूल ट्रेक आहे.
हा
त्यामुळं ना आहे जरासं कष्ट घ्यावं लागेल, त्याशिवाय नजारा भेटणार नाही, नाही तर सहज भेटेल असं थोडी.
क्वालिटी वैसी की वैसी आ जाए. हम्म बस व्लॉगिंग करना ही.
ट्रेकिंगला वेळ लागेल तुम्हाला, एक तास दीड दोन तास लागेल, सहजच लागतील. पण ट्रेकिंगमध्ये नजारे खूप भारी भारी आहेत.
हाँ
काय असं तुम्हाला जसं दाखवायचं असेल तर हा समोरचा बघा, असे नो नजारे तुम्हाला भेटत असतील, काय नाही एवढं त्यातमध्ये. आणि कंटिन्यू थंडगार वातावरण आहे.
एक सेल्फी काढा ना.
तो गाइस इनसे पूछते हैं ऊपर जाके कैसा लग रहा है गाइस आपको?
बहुत बढ़िया भाई.
तो गाइस आपको भी तो आपको भी कैसा लग रहा है ऊपर जाके?
बहुत बढ़िया. ओए भैया.
तो गाइस बहुत मजा आता है ऊपर जाके. तो गाइस बाय.
या खिशा बोलले नाही होतात तुमचे, तर तुमच्या आमच्यापेक्षा लेटच फोन आहे.
हा आहे हरिश्चंद्रगडचा सर्वात टॉपचा असलेला मंदिर, बघताय तुम्ही. करू रे दर्शन करू तर मग.
तो गाइस हम तीस हजार ऊंचाई के फीट पे आ चुके हैं.
अरे बाप रे भाई, तीस हजार ऊंचाई की फीट है क्या ये?
हाँ, तो हमारे बॉस बोल सकते हैं आपको दो शब्द, तो बोलिए बॉस.
हाँ? <laughs> क्या बोलने का, फट गई चढ़ते चढ़ते. और तू तो बोल रहा था इतने नजदीक है नजदीक है.
तो गाइस मैंने बोला था बहुत नजदीक है इसलिए आया, मेरा तो गला ही सूख गया ऊपर आते आते.
अरे बाप रे भाई, भाई पानी चाहिए क्या भाई तेरे को?
नहीं नहीं, पी लिया उधर.
हाँ पिया क्या?
टोटी है नीचे, मुंह लगा ले, हो जाएगा.
हाँ
टोटी है यार बहुत.
तो गाइस बॉस तेरे बारे में वो लड़की पूछ रही थी उधर, वो क्या तुम्हारा बॉस किधर है बोल रही थी.
अरे क्या बोल रहे थे भाई? अरे फिर क्या बोला भाई तूने?
मैं बोला मेरा बॉस नीचे लड़का लेने गया था.
अरे लड़का क्यों लेके जाएगा भाई, लड़की लेके जाएगा.
लड़का लेने, अरे बाप रे.
काय नजारा यार, बघताना सगळे डोळ्याचे ना पाणी फिरतात.
खामरे म्हणजे
जास्त वेळ राहता व्हिडिओ.
व्हिडिओ तो काळो जरा तरी.
ओके.
हम्म.
बघायला आलो नाही कोकणकडा सह्याद्रीतला.
मारी उडो बनाय.
फायनली आम्ही कोकणकडा बघून आलेलो आहे. असा अप्रतिम नजारा होता ना तिथं, आयुष्यभर सांगता सुद्धा शब्दात सुद्धा सांगता येत नाही. त्याच्याबद्दल वर्णन करेल आमची बंजारा बर्डी. हो, कसा होता नजारा तो?
एक नंबर,
हा, खरं खरं सांग.
एक नंबर.
गवत कसं वर येत होता असा टाकल्यावर?
असं वर असं टाकलं की असं वर बॉम्ब चक्कर सारखं फिरत होता. एकच नंबर.
अरे खपकन असं काय सांगावं,
असली मजा आली ना आम्हाला. आमची पाय लई दुखू राहिले आता, खाली लय उतरायचे आहे.
जाम दुखून राहिले. त्याच्यामुळे आता चाललोय आम्ही नुसत एक कॉल पण आता उतरायचं ना त्यासाठी. आणि भूक तर जाम लागले भावांनो.
आणि खाली सांग ना दादा, किती खाली आहे.
ए खाली खूप खाली आहे, खाली एवढं खाली आहे,
माझं तरी सगळं खाली झालेलं आहे, मला नाही.
खाली झालेलं आहे याच काय. त्याच्यामुळं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
फॉलो करा.
ओके.